नमस्कार. सध्या राज्याचं राजकारण विविध चर्चांनी ढवळून निघालेलं असताना आत्ताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग आणि मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर होऊन सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती shivsena Uddhav बाळासाहेब Thackrey गटाचे प्रवक्ते आणि खासदार sanjay raut यांनी सकाळी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. ते म्हणाले की कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही आहे, कार्यकर्त्यांना संधीपासून दूर राहावं लागत आहे, त्यामुळे मुंबईसहित सर्व महानगरपालिका ठाकरे गट स्वबळावर लढणार आहे आणि आपला पक्ष जोरदारपणे मजबूत करणार आहे. तर ठाकरे गटाचा हा निर्णय त्यांच्या किती पथ्यावर पडतो, महानगरपालिका निवडणुकीसाठी त्यांचा यांना फायदा होईल का तोटा होईल, आणि असं झालं तर sharad pawar गट आणि काँग्रेस एकत्र लढतील का की तेही स्वबळाचा नारा देतील, हे बघणे महत्त्वाचं ठरेल. तर याचेच पूर्ण आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमत महायुतीकडे असताना महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून खटके उडाले आणि Uddhav Thackrey यांनी भाजपसोबतची आपली 25 ते 30 वर्षाची युती तोडत महाविकास आघाडीचा नवीन प्लॅन केला आणि राज्याच्या मुख्यमंत्री पदावर सुद्धा विराजमान झाले. पण खेळ इथेच थांबला नाही. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड करत भाजपसोबत जात सरकार स्थापन केले आणि त्याच्या एक वर्षानंतरच 2023मध्ये अजित पवार यांनी सुद्धा भाजपसोबत जात सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. या दोन मोठ्या पक्षफुटींमुळे mahavikas aghadi कमकुवत होईल असं म्हणण्यात येत होतं, परंतु तरीही Uddhav Thackrey आणि sharad pawar यांनी एकसंघ राहून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. याचा लोकसभेला त्यांना चांगलाच फायदा झाला. भाजप विरोधात वातावरण गेलेलं असल्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीला 30 ते 31 जागा मिळाल्या, तर महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागलं होतं. लोकसभेची हीच जादू विधानसभेला रिपीट होईल असं म्हणण्यात येत होतं, परंतु ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा की नेत्यांमधील समन्वयाचा अभाव यामुळे विधानसभेला महाविकास आघाडीला यश राखता आलं नाही आणि लाडकी बहीण तसेच काही कल्याणकारी योजनेच्या बळावर महायुती पुन्हा सत्तेवर स्वार झाली. विधानसभेला महाविकास आघाडीला तिन्ही पक्ष मिळून 50 जागांचा आकडाही पार न करता आला, त्यांना फक्त 47 जागांवर समाधान मानावं लागलं. परंतु या दोन्ही निवडणुकांमध्ये Uddhav Thackrey यांच्या शिवसेनेचा आलेख घसरता पाहायला मिळाला. लोकसभेला त्यांनी 21 जागा लढवून फक्त त्यांना 9 जागांवर समाधान मानावं लागलं, तर विधानसभेला सुद्धा 95 जागा लढवून फक्त 20 जागा पदरी पडल्या. त्यामुळे Uddhav Thackrey यांच्या शिवसेनेतील नेत्यांसहित कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळाला. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा mahavikas aghadi म्हणून एकत्र लढलो तर वाटाघाटीमध्ये जागाही कमी येतील आणि पक्ष संघटनही वाढणार नाही, हीच कारणे देऊन Uddhav Thackrey यांनी महाविकास आघाडीतून एक्झिट घेतली आहे व आम्ही महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत स्वबळावर लढवणार आहोत असा निर्णय आमचा झालेला आहे, असंही सांगण्यात आलं. या दरम्यानच नवीन चर्चांना फोडणी घातली जात आहे, ते म्हणजे Uddhav Thackrey यांची भाजपसोबतची जवळीक. हिवाळी अधिवेशनादरम्यान Uddhav Thackrey यांनी Devendra fadanvis यांची भेट घेऊन मुख्यमंत्री झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला होता व त्यानंतर आदित्य ठाकरेंनी सुद्धा मुख्यमंत्री Devendra fadanvis यांची 2 ते 3 वेळा भेट घेतली, पण त्यांनी ही भेट वैयक्तिक नसून लोकहिताच्या प्रश्नासंबंधीची असल्याचं स्पष्ट केलं होतं.
परंतु काही राजकीय जाणकारांच्या मते लोकसभा आणि विधानसभेला हिंदू वोटर Uddhav ठाकरेपासून दुरावल्यामुळे ते अधिकचे भाजपसोबत जाण्याचे प्रयत्न करत आहेत असं म्हणण्यात येत आहे. काल परवा sharad pawar गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलताना असं वक्तव्य केले की काँग्रेसचा मोडलेला कणा ताठ व्हायला तयार नाही व ठाकरे गट झोपेतून उठायला तयार नाही, यामुळे विरोधी पक्षामध्ये मोठी स्पेस निर्माण झालेली आहे. ती स्पेस आखण्यात राष्ट्रवादी काँग्रेस यशस्वी होईल. त्यांच्या याच वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये चांगलेच खटके उडाले होते व त्यांच्या याच वक्तव्याचा माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व खासदार sanjay raut यांनी चांगला समाचार सुद्धा घेतला होता. तिकडे दिल्लीमध्ये आगामी विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे, तिथे सुद्धा इंडिया गठबंधन सोबत लढणार नसून काँग्रेस व अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी वेगवेगळे लढणार आहेत. त्यामुळे एकंदरीत इंडिया आघाडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. व दुसऱ्या बाजूला NDAमध्ये बिहार विधानसभा निवडणुकीवरून नितीश कुमार नाराज असल्याच्या चर्चा रंगत आहेत, कारण येथे भाजपला एक हाती सत्ता मिळवून स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा आहे. त्यामुळे नितीश कुमार NDAमधून बाहेर पडतील असं म्हणण्यात येत आहे. असं झाल्यास Uddhav ठाकरेंची जवळीक भाजपसोबत आणखी जास्त वाढेल, कारण Uddhav ठाकरेंचे सुद्धा 9 खासदार आहेत आणि हेच 9 खासदार भाजपचं केंद्रातील सरकार शाबूत ठेवण्यासाठी महत्त्वाचं ठरतात. तर या सर्व घटनांबाबत तुम्हाला काय वाटते? महाविकास आघाडीतून केलेली एक्झिट Uddhav Thackrey यांना फायद्याची ठरेल का व ते भाजपसोबत आणखी जवळीक वाढवतील का? याबाबतच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.